Shri Swami Samarth. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहे, तो म्हणजे आपल्या आयुष्यात सगळ्यांच्या तो खूप महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे प्रेम. तुम्हाला तर माहीत आहे, आपण कोणावर तरी खूप जीवापाड प्रेम करत असतो, पण समोरचा व्यक्ती आपल्यावर प्रेम करतो की नाही हे कसं ओळखायचं? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही अशी लक्षणं सांगणार आहे. जर तुमचा जोडीदारामध्ये ती लक्षणं असतील तर समजून जावा की खरोखर तो तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम करत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याच्यासोबत असताना खूप सुरक्षित वाटत असतं. बघा, बऱ्याच वेळेला आपला जोडीदार आपल्यासोबत असला की आपल्याला ना भावनिक, शारीरिक आणि मानसिकरित्या ना खूप सुरक्षित वाटत असतं. तर कधी कधी असं होतं बघा, काही वेळेला आपल्याला ना असुरक्षित वाटत नाही, ताण तणाव, भीती, दडपण असं सुद्धा कधी कधी वाटायला लागतं. म्हणजे काही जोडीदार असे आपल्यासोबत वागतात, पण काही जोडीदार असे असतात की आपल्याला एकदम सुरक्षित वाटतं, काही म्हणजे काहीच टेन्शन राहत नाही, काही भीती राहत नाही, एकदम सुरक्षित मनापासून म्हणजे मानसिक पण सुरक्षा मिळते आणि शारीरिक सुद्धा सुरक्षा मिळत असेल तर समजून जावा तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप प्रेम करतोय. कारण तुम्हाला मेन सुरक्षित, कारण आपल्या महिलांना मेन सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि तोच जर आपला जोडीदार आपल्याला देत असेल तर समजून जायचं की आपलं त्याच्या म्हणजे त्याचं आपल्यावर खूप प्रेम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची स्वप्न, तुमची ध्येय त्याच्यापर्यंत तो तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याला माहिती असतं आपल्याला काय आवडतंय, आपल्याला कशात करिअर करायचं आहे, आपलं स्वप्न काय आहे आणि आपल्याला कसं पुढे जायचं आहे, त्यासाठी काय गरजेचं आहे त्याचा तो तुम्हाला पाठिंबा द्यायला सुरुवात करतो. तुम्ही कसं पुढे गेलं पाहिजे. जर तुम्हाला अपयश आलं तर तो सांगायचा प्रयत्न करतो, असू दे, मी आहे तुझ्यासोबत, तू पुढे जा. असा ज्यावेळेला आपल्या पाठीमागे भक्कम आपला जोडीदार उभा राहतो ना, त्यावेळेला त्यातून तर त्याचं प्रेम आपल्याला दिसत असतं. रोजच आपल्याला म्हणजे प्रेमाचे शब्द बोलले पाहिजेत असं काही नाहीये. प्रेम हे शब्दातून बोलण्यापेक्षा कृतीतून करणारा जोडीदार सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो आपल्यासाठी काहीतरी करतोय, आपण कसं पुढे जाऊ ह्यासाठी बघतोय, प्रयत्न करतोय, यावरून समजून जावा खरंच तो तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करतोय. यानंतरची गोष्ट येते म्हणजे तुमच्या सुखदुःखात ना नेहमी पहिला भागीदार तो असतो. बघा, बऱ्याच वेळेला आपल्याला आर्थिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या काही ना काही तरी कारणाने आपल्या आयुष्यात दुःख येत असतं. त्यावेळेला बघा, सुखात तर आपल्यासोबत सगळे असतात, पण दुःखात जो खरा उभा राहतो ना तो खरंच आपला प्रामाणिकपणे आपण प्रेम करतो तो माणूस असतो. कारण त्याला आपली काळजी असते, बाबा ही ह्या सगळ्या गोष्टीतून कशी बाहेर पडेल, मग हिला बाहेर काढण्यासाठी दुसरं कोण नाहीये, मी आहे. तो कशाचा विचार करत नाही, तो तिच्या पाठीशी भक्कम उभा राहतो. तो खरं अर्थाने तुमच्यावर प्रेम करत असतो, म्हणून तर तो तुम्हाला तुमच्या दुःखाच्या वेळी किंवा आर्थिकदृष्ट्या जरी तुम्हाला काहीतरी असं म्हणजे प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला एकटं टाकून जात नाही, तो तुमच्या सोबत खंबीरपणे उभा राहत असतो. यानंतरची गोष्ट येते म्हणजे तुम्हाला जसं आहे तसं स्वीकारतो. तुमचा जोडीदार तुम्हाला म्हणत नाही की तू अशी हे कपडे घाल, तू त्याच्याशी बोलू नको, याच्याशी बोलू नको, तू असं कर तसं कर, अजिबात नाही. तो तुम्हाला जसं वागायचंय तसं वागून येतो. का तर त्याचा तुमच्यावर विश्वास असतो. तो तुम्हाला कधीच कुठल्याच गोष्टीला जबरदस्ती करत नाही. का तर त्याला असं वाटतं की मी जबरदस्ती म्हणजे त्यांना तुम्हाला जसं आहे तसं स्वीकारलेलं असतं, म्हणून तर तो तुमच्यावर कोणत्याच गोष्टीची जबरदस्ती करत नाही. यानंतर येतं म्हणजे तुमच्या भूतकाळात झालेल्या चुका तो वारंवार तुम्हाला दाखवून देत नाही. ठीक आहे, भूतकाळात झालेल्या असतात चुका, त्याने तुम्हाला भूतकाळातील चुकांसकट स्वीकारलेलं असतं. तो त्याबद्दल कधीसुद्धा तुमच्याकडे एक शब्द काढत नाही, कारण त्याला असं वाटतं की तुम्ही कुठेतरी पुढे चाललाय तर त्या गोष्टी काढून तुम्हाला वारंवार त्रास देणं चांगलं नाहीये. त्यामुळे ना तो या सगळ्या गोष्टी कटाक्षाने टाळत असतो. आणि तुम्ही कसं पुढे जाल, तुम्ही तुमच्या म्हणजे स्वप्नांच्या ध्येयापर्यंत कसं पोहोचाल यासाठी तो अतोनात प्रयत्न करत असतो. कोणतीही गोष्ट असू द्या, तो तुमच्याशी ना मनमोकळेपणाने बोलतो, काही सुद्धा मनात ठेवत नाही. जे काही असेल ना ते तुम्हाला सांगतो. भले एखाद्या दिवशी तुमची रागारागात भांडणं होतील तर तो अबोला धरून जास्त वेळ राहत नाही. जर तुमचा त्याला राग आला तर काही ना काहीतरी कारण काढून तो भांडेल, पण तुमच्याशी भांडण करून तुम्ही रात्रभर रडत बसलाय आणि तो मस्तपैकी झोपतोय असलं काही सुद्धा तो करणार नाही, कारण त्याला तुमची काळजी आहे. जेवढं तुमच्या डोळ्यातून पाणी जाईल तेवढं तो तुम्हाला म्हणजे त्याच्या दुप्पट प्रेम देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही रडलेला त्याला अजिबात आवडणार नाही. म्हणजे ठीक आहे बघा, तुमचं चुकेला तर तो तुम्हाला तिथं सडेतोड उत्तर देईल, तुम्हाला ओरडेल, पण हे कधी चार चौघात नाहीये. तर काही गोष्टी असतात किंवा काही म्हणजे तुम्हाला असं वाटतंय तुम्ही चुकलाय तर तो तुम्हाला चार चौघात किंवा बाकीच्या लोकांच्या समोर ओरडून नाही सांगणार. तर ज्यावेळी तुम्ही एकटे असाल त्यावेळेला तो तुम्हाला समजून सांगेल. प्रसंगी वाटलं तर तो तुम्हाला ओरडेल सुद्धा, पण त्या ओरडण्यामागे त्याचं खरंच मनापासून काहीतरी प्रेम असतं. त्याला असं वाटत असतं तुम्ही या गोष्टी नको करायला, म्हणून तो ओरडून तुम्हाला सांगेल, पण त्याच्या पाठीमागे त्याची एक ती प्रेमाचीच भावना असते. पण जर तो चार असं पण असतात बघा, चार चौघात आपल्याला ओरडतात, आपल्याला म्हणजे कमीपणा देतात, असे जोडीदार आपल्यावर खरंच प्रेम करतच नसतात. ते फक्त आपल्याला जबरदस्तीनं अशा नात्यामध्ये बांधून ठेवत असतात. काही वेळेला बघा शरीरावर झालेल्या जखमा औषध उपचाराने भरून येतात, पण मनावर झालेल्या जखमांना वारंवार ठणकत राहतात आणि आयुष्यभर ठणकत राहतात. त्यामुळे ना तुमचा जोडीदार तुमच्यासोबत बोलताना भले भांडण असू द्या किंवा काहीही असू द्या, कधी तुमच्याशी रागात बोलत असेल तर तो शब्द वापरताना मर्यादितच वापरणार. असे शब्द वापरणार नाही की ज्यामुळे तुमच्या मनावर खूप मोठा आघात होईल. कारण त्याला माहिती आहे की शब्द हे एकदा तोंडातून निघाले तर परत ते घेता येणार नाही आणि त्याचा परिणाम पुढच्यावर खूप मोठा होणार आहे. म्हणून तो शब्द वापरणार, तुमच्यासोबत शब्द वापरताना सुद्धा जपून वापरेल, कारण काही गोष्टींची सुद्धा त्याला मर्यादा आहे. आणि त्याला हे नाही ना पटणार की आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतोय त्याला असं रडत खडत ठेवणं किंवा त्याला तो ट्रेसमध्ये कसा जाईल, या सगळ्या गोष्टी तो अजिबात करणार नाही. या सगळ्यातून तो मी कसं बाहेर पडेल याकडे जास्तीत जास्त तो लक्ष देईल.
तुमची तुलना तो इतरांसोबत कधीच करणार नाही. तो बघ किती पुढे गेला, ती बघ अशी आहे, ती बघ किती छान दिसते, असं तो कधीच म्हणणार नाही. त्याला तुम्ही जसे आहात ना तसं तो तुमचा स्वीकार करणार आहे, कारण त्याला माहीत आहे तुम्ही सुद्धा काहीतरी तुमच्यात आहे बाबा. त्यामुळे तुम्हाला तुमच्यातल्या उणिवा दाखवून देण्यापेक्षा त्या उणिवा कशा सुधारल्या जातील याकडे तो लक्ष देईल. जेवढं होता होईल तेवढं तुम्ही ना कसं पुढे जाल, कसं चांगलं राहाल, कसं समाधानी राहाल, कुठल्या गोष्टीतून तुम्हाला त्रास होणार नाही, कोणत्या गोष्टीतून तुम्ही पुढे जाल, या सगळ्यांसाठी तो तुम्हाला ना नेहमी पाठिंबा देत राहील. आणि तुमच्या मेन म्हणजे भावना, ज्यावेळेला तुम्हाला कोणाशी तरी बोलायची खूप गरज पडेल, काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, त्यावेळी तो शांतपणे ऐकून घेईल. तो तुम्हाला असं म्हणणार नाही जाऊ दे सोड विषय. तो तुमचं मत काय आहे एखाद्या गोष्टीवर ते व्यवस्थित ऐकून घेईल आणि त्यातून बाहेर कसं पडायचं, किंवा ज्यावेळेला तुम्हाला मानसिक आधाराची गरज आहे, तुमच्या भावनांना वाट करून द्यायची आहे, तुम्हाला असं बिनधास्त वाटलं पाहिजे की मला आता काहीतरी स्ट्रेस आलं की टेन्शन आलं, मी माझ्या जोडीदारापाशी बिनधास्त बोलू शकते. अक्षरशः असं नातं तो आपल्यासोबत तयार करणार आहे. आपले मित्र, आपल्या मैत्रिणी किंवा आपली आई, जे काही नाते आहेत ना ते आपण त्याच्यासोबत त्याच्यामध्ये बघू शकतो. कोणतीही गोष्ट असू द्या, आपण म्हणजे न घाबरता त्याला प्रामाणिकपणे सांगू शकेल, एवढं त्यांना आपल्यासाठी विश्वास निर्माण केलेला असतो. म्हणजे बघा किती म्हणजे सांगायचं तेवढं कमीच आहे. आपण जर एखाद्या व्यक्तीवर जर प्रेम करत असो आणि त्याच्यामध्ये जर हे सगळे गुण असतील तर समजून जावा ना तो खरंच तुमच्यावर जीवापाड प्रेम करतोय. पण काही व्यक्ती अशा असतात की आपण इकडून जीवापाड प्रेम करत असतो, आपण त्याच्यासाठी पाहिजे ते करत असतो, पण ना त्यांना आपली काहीच कदर पडलेली नसते, आपली काहीच फिकीर पडलेली नसते. अक्षरशः म्हणजे काही लोक अशी पण असतात बघा की आपल्या म्हणजे कितीही बिझी असू द्या, एक मिनिट आपल्यासाठी वेळ काढतील. हां बाबा काय तुझं काय चाललंय, कसं चाललंय ते तुम्हाला विचारतील. पण काही लोक अशी असतात की त्यांच्याकडे एवढा भरपूर वेळ असून सुद्धा तुम्हाला त्यांना मेसेज करायला सुद्धा वेळ नसतो, का तुमचं काय चाललंय हे सुद्धा विचारायला वेळ नसतो. त्यांना ज्यावेळेला गरज पडेल त्यावेळेला ते तुमच्याशी बोलत असतात आणि नेहमी ना सतत तुमची तुलना इतरांशी करत असतात. तुम्ही कसं पाठीमागं राहाल, तुम्ही कसं तुमच्या स्वप्नांपर्यंत जाणार नाही याचा ते सारखं बघत असतात. आणि शिवाय तुमच्या भूतकाळात झालेल्या चुका वारंवार तुम्हाला सांगत असतात की तू अशी चुकलेली, तू तशी चुकलेली. त्यामुळं ना तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. अशा वेळेला ना तुम्ही त्या नात्यामध्ये इतकं अडकून राहता आणि आपण बऱ्याच वेळेला म्हणतो जाऊ दे माझ्या नशिबात हेच असेल मी, आणि आपण असं स्वीकारतो आणि आयुष्यभर अशाच नात्यात रडखडत राहतो. तुम्हाला एक सांगू का, जर खरंच तुम्हाला ना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही ज्या वेळेला स्वतःचा आदर कराल, स्वतःवर प्रेम कराल ना त्याच वेळेला तुमचं समोरचा तुमच्यावर प्रेम करणार आहे किंवा समोरचा तुमचा आदर करणार आहे. आयुष्य खूप छोटं आहे आणि ते कधी संपेल कोणालाच सांगता येत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, छानपैकी स्वतःवर प्रेम करा. जेवढं होता होईल आपल्या जोडीदाराशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, भले तो कसाही वागू द्या. आणि जास्त अपेक्षा कोणाकडूनच ठेवू नका. अपेक्षा ठेवल्या नाहीत ना की आपल्याला जास्त त्रास होत नाही. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.